माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य.
माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपला स्वागत आहे. चला तर नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
गोंदिया विमानतळावरून सध्या हैदराबादसाठी विमानसेवा सुरू आहे. मात्र गोंदिया ते मुंबई थेट विमानसेवा सुरू करण्याची मागणी अनेक वर्षांपासून होत आहे. या संदर्भात बोलताना प्रफुल्ल पटेल म्हणाले की, पूर्वी मुंबई विमानतळावर जागेचा स्लॉट उपलब्ध नव्हता. मात्र आता नवी मुंबई विमानतळ कार्यान्वित होत असल्याने तिथे नवीन स्लॉट मिळणार आहेत. त्यामुळे गोंदियातून मुंबईसाठी थेट विमानसेवा सुरू करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. गोंदिया जिल्ह्यातील व्यापारी, विद्यार्थी आणि प्रवाशांसाठी ही विमानसेवा अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. प्रवासाचा वेळ वाचून जलद आणि सोयीस्कर वाहतूक उपलब्ध होणार आहे. लवकरच याच वर्षात ही सेवा सुरू केली जाईल, असे प्रफुल्ल पटेल यांनी स्पष्ट केले.
मुंबईची विमानसेवा पण गोंदियापासून सुरू होईल, या वर्षामध्येच होईल अशी मला खात्री आहे. पहिलं मुंबईमध्ये विमान उतरण्याच्या स्लॉट अवेलेबल नव्हता, जागा नव्हती, मोकळा नव्हता एअरपोर्ट. दुसरा आता बनल्यानंतर तिथे जागा उपलब्ध होणार आहे आणि निश्चित ते नवी मुंबई ते गोंदियाची सेवा लवकरात लवकर सुरू करण्यासाठी माझे प्रयत्न आहे.